नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी वाईट बातमी. राज्य सरकारचा मोठा निर्णय आहे. काय घडलं नेमकं बघा सविस्तर माहिती. तर राज्यातील 197 कोटी रुपये खर्चाच्या एकूण 903 योजनांना रद्द करण्यात आलं आहे. या योजना प्रामुख्याने जलसंधारण, सिंचन, शेततळी, बंधारे आणि इतर शेतीसंबंधित विकास प्रकल्पाशी संबंधित होत्या. या निर्णयामागचं कारण काय आहे? तर या निर्णयामागचं कारण काय आहे? तर अंमलबजावणीतील गैरकारभार. काही योजना मंजूर झाल्यानंतरही सुरू झाल्या नाहीत किंवा योग्यरीतीने राबवल्या गेल्या नाहीत. अनुदानाचा अपव्यय, निधी मंजूर होऊनही प्रकल्प पूर्ण न झाल्यामुळे सरकारला आर्थिक नुकसान सहन करावं लागलं. समितीचा अहवाल असा आहे की सरकारने एक समिती नियुक्त केली होती, जिने या सर्व योजनांचा मूल्यांकन केलं. त्या समितीने यामधील अनेक योजना अनावश्यक किंवा अंमलात न आणता येणाऱ्या असल्याचे निष्कर्षास आले. शेतकऱ्यावर खूप परिणाम झाला याचा, जसं की सिंचनाच्या सुविधा कमी मिळतील, काही भागात पाणी टंचाईची समस्या अधिक वाढू शकते. शेती उत्पादनावर परिणाम, खास करून ज्या भागात अवकाळी पाऊस किंवा दुष्काळ आहे तिथे शेतकऱ्यांना पर्याय उरणार नाही. ज्या शेतकऱ्यांनी या योजनेवर विश्वास ठेवून तयारी केली होती त्यांना मानसिक व आर्थिक फटका बसू शकतो.
रद्द झालेल्या योजनांचा तपशील. उदाहरणार्थ, जिल्हा औरंगाबाद, आताचे छत्रपती संभाजीनगर, योजना रद्द झाल्या 125, अंदाजे खर्च कोटीमध्ये 26.3 कोटी. नाशिक 110 योजना रद्द, अंदाजे खर्च 23.7 कोटी. विदर्भ व मराठवाडा 220 योजना रद्द, अंदाजे खर्च 45.5. इतर जिल्हे 448, अंदाजे खर्च 101.5 कोटी, एकूण 903.
सरकारने स्पष्टीकरण दिलं आहे की या निर्णयाचा हेतू सक्षम आणि योग्य योजना पुढे राबवण्याचा आहे. काही योजना नव्याने आणि सुधारित स्वरूपात मंजूर केल्या जातील. नवीन योजनांसाठी डिजिटल ट्रॅकिंग सिस्टम प्रस्तावित करणार. शेतकऱ्यांचे थेट संवाद बैठका होतील. केंद्र सरकारकडून निधी मागणी.